रत्नागिरी जिल्ह्यामध्ये समुद्रकिनाऱ्यावर लाटांच्या हिंदोळीचा अनुभव घेत आणि यथांग समुद्राचं आपलं असलेलं नातं त्या किनारी बसून ते जोपासणं आणि एक सगळ्यात परमोच्च सुखाचा आनंद म्हणजे माझ्या आयुष्यातला पहिला आनंद आहे हा. आमचा मुलगा अंशुमान,
<laughs> अंशूच फक्त.
अंशुमानच ना शरा, आमचा मुलगा अंकुश मनमोहन शिरसाट या मुलाने आणि आमची सुनबाई म्हणजे अर्थात लेक पल्लवीने घरी स्वयंपाक करून मेहनत घेऊन ते सोबत आणला आणि या गणपतीपुळेच्या समुद्रकिनारी अशा पद्धतीने खूप सुंदर पद्धतीने जेवण मांडून लाटांच्या सहवासात, समुद्रकिनाऱ्यांच्या सहवासात, अरबी समुद्राच्या या सुंदर अशा समुद्रकिनारी
Thank
हम्म.
असं घरचं जेवण,
जेवणावर पण थोडा फोकस.
हा घरचं जेवण लाटांच्या साक्षीने, समुद्राच्या साक्षीने एक अतिशय चांगल्या ठिकाणी बसून आमची लेक पल्लवी अंकुश शिरसाट, डॉक्टर पल्लवी आणि डॉक्टर अंकुश शिरसाट.
हे हे थोडं घ्या ना, खीर आहे.
हां, अरे वा, आज पौर्णिमाचा बेत आहे आणि ही नारळी पौर्णिमा,
हा हा, आज बेत आणि खीर, ड्रायफ्रूट खीर. वा वा.
राखी पौर्णिमा या दिवशी समुद्राच्या किनाऱ्यावर आहे ना बसून.
समुद्र दाखवा थोडासा. हे खरंच खरं याला जन्नत म्हणतात, स्वर्गसुख जे आपण म्हणतो.
तर डॉक्टर अंकुश याला काय प्रतिक्रिया आपली आजच्या या प्रसंगाला?
आज जो अनुभव आपण घेतो आहे या अतिशय सुंदर अशा असलेल्या समुद्र किनाऱ्याला प्रत्यक्ष आपण अनुभव घेऊन घरच्या जेवणाचा जो आपण आस्वाद घेतो आहे, खरं हे सुख घ्यायला लोक हजारो रुपये खर्च करतात, फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये जातात, रिसॉर्टमध्ये जातात, परंतु तिथे जाऊनही हा नजारा जो आपण बघतोय फ्रीमध्ये, हा तिथे देखील आपल्याला भेटत नाही.
you.
खरोखर निसर्ग सौंदर्य जे आहे कोकणात आहे आणि आपण या ठिकाणी आज हे अनुभव घेतो आहे. याच्यापेक्षा आणखी सुख कशाला म्हणू आपण? सुख म्हणजे नक्की काय असतं? तर कोकणातल्या समुद्र किनाऱ्यावर एकदम समुद्राला रूबरू होऊन जो आपण घरगुती अं, जेवणाचा आस्वाद घेतो, माझ्या नजरेत सुख म्हणजे खरं तेच आहे.
वा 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 वा.
<laughs>
पण माझ्या मते तर सुख फक्त तेच आहे की छान छान डिशेस बनवायचे, आमच्या गेस्टला आणि घरच्या लोकांना खाऊ घालायचे.
<laughs>
आणि समुद्र किनारी आणून असा
आणि हा
येस
समुद्राचा निसर्गाचा आनंद घरच्या जेवणात द्यायचा, हे
येस,
हा
आमच्या लेकीचा सुनेचा तो छंद आहे आणि हा छंद ती असाच जोपासत राहो.
थोडं दाखवा ना, वरती वरती दाखवा ना तो आपण कसं आलो रोडवरून.
हे इथं रोड आहे आणि या रोडवरून आम्ही खाली उतारायला आलो आणि किनाऱ्यावर इथे जेवणाचा आनंद घेतात घेत आहे आम्ही आता. आणि आपण
जेव्हा आमचं जेवण.
पहिले आपण जेवूया.
अशा प्र अशा प्रकारे खूप छान पद्धतीची मांडणी आमच्या सुनबाईंनी केलेली आहे आणि डॉक्टर पल्लवी आणि डॉक्टर अंकुश यांच्यामुळे हा सुवर्ण क्षण आलेला आहे आणि हा अनुभव मला घेताना आमच्या मुलाचा आणि सुनबाईचा सार्थ अभिमान वाटतो आहे की त्यांनी ही घडी अतिशय सुखाची घडी, त्यांचा संसार पण अतिशय सुखाचा आनंदाचा आहे. त्या संसाराला आमच्याकडून हा हार्दिक शुभेच्छा आहेतच
वा वा.
धन्यवाद, धन्यवाद,
आणि असेच क्षण पुन्हा पुन्हा त्यांच्या आयुष्यात येवो आणि आमच्या आयुष्यात त्यांनी आणो <laughs> अशा सदिच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
गणपतीपुळेवरून Mohan Shirsat आपल्या सगळ्यांसाठी.